नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ताण आजच्या आपल्या आयुष्यातील अविभाज्य घटक. ताण कधी कळतो, जाणवतो तर कधी लक्षात येत नाही. ताण व्यक्ती व्यक्तीप्रमाणे बदलत जातो. ताण ओळखता आला, स्वीकारला आणि त्यावर काम केले की तो कमी होतो किंवा नाहीसा होतो. ताण निर्माण होण्याची विविध कारणं असू शकतात. आज आपण ताणाची लक्षणं, कारणं आणि ताणाचं नियोजन करण्यासाठी काही उपाय बघणार आहोत. ताणाची लक्षणे: शारीरिक बदल, स्नायूमध्ये वेदना, अवघडलेपण जाणवतं. मान, खांदे आणि पाठीमधील स्नायूमध्ये वारंवार वेदना होतात, अवघडल्यासारखं होतं. हालचाल करताना सहजपणा जाणवत नाही. वारंवार डोकेदुखी, वारंवार डोकं दुखणं, आपण त्यालाच मायग्रेनचा त्रास असंही म्हणतो. ज्या व्यक्तीला ताण आहे त्या व्यक्तीला याही लक्षणं दिसतात. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीची झोप विस्कळीत होते. झोप न लागणं, शांत झोप न येणं, झोपून उठल्यावर प्रसन्न न वाटणं, झोप पूर्ण न होणं, थकवा जाणवणं, प्रसन्न ताजंतवानं न वाटणं, मानसिक शारीरिक थकवा सतत जाणवत राहतो आणि कार्यप्रवृत्ती कमी होत राहते. काम करावंसं वाटत नाही कारण थकवा जाणवतो. तसेच पचनाच्या समस्याही निर्माण होतात. वारंवार अपचन होणं, पोटात दुखणं, पोट साफ न होणं, वारंवार पित्ताचा त्रास होणं, छातीत धडधड होणं, छातीत धडधड होत आहे असं वाटत राहणं आणि त्यामुळे भीती निर्माण होणं, भुकेमध्ये बदल होणं, भूक न लागणं, खाण्याची इच्छा न होणं किंवा खूप भूक लागणं, सतत काहीतरी खात राहावं असं वाटणं, आपण काय खातो, किती खातो याचा अंदाज न येणं, प्रतिकारक शक्ती कमी होणं, वारंवार आजारी पडणं, आजारी पडल्यावर बरं होण्यासाठी वेळ लागणं, वातावरणातील छोट्या छोट्या बदलांचा शरीरावर व तब्येतीवर लगेच परिणाम होणं, भावनिक बदल, चिंता, कायम कशाची तरी चिंता काळजी करत राहणं, चिडचिड, छोट्या छोट्या कारणावरून वैतागणं, चिडचिड करणं, पटकन राग येणं, सतत चिडचिड होत राहणं, लहरीपणा वाढणं, आनंद दुःख दोन्ही प्रसंगात फार पटकन मूड बदलणं, पटकन चिडणं आणि लगेच शांत होणं, लक्ष केंद्रित करताना अडचणी येणं, कोणत्याही गोष्टीवर कामावर लक्ष केंद्रित करताना अडचणी येतात, कामात लक्ष न लागणं, निर्णय घेताना मूळ मुद्द्यावर विचार न करता येणं, नकारात्मक विचार, स्वतःविषयी स्वतःच्या क्षमतांबाबत नकारात्मक विचार येणं, आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांबद्दल नकारात्मक विचार येणं, वर्तनात बदल, झोपेत बदल होणं, अति झोप लागणं, झोप न लागणं, शांत झोप न येणं, कामामध्ये चालढकल करत राहणं, कुठल्याही कारणाने कामाच्या गोष्टीची चालढकल करत राहणं, काम पूर्ण करण्यात दिरंगाई करत राहणं, नखं खाणं किंवा नखं खात कुरतडत राहणं यासारख्या समस्या ताण असणाऱ्या व्यक्तीला जाणवतात. तसेच हलगर्जीपणा पण जाणवतो. कुठलंही काम करताना हलगर्जीपणा करणं, जंक फूड किंवा फास्ट फूड खाण्याचं प्रमाण वाढणं, पटकन उपलब्ध होणारे आणि शरीराला पोषक नसलेले पदार्थ खाण्याचे प्रमाण वाढणं, टाळाटाळ करणं, कुठल्याही गोष्टीची कामाची टाळाटाळ करत राहणं, वेळेचं नियोजन न करता काम करत राहणं आणि काम न झाल्यामुळे चिंता वाढणं, तेव्हा काम पूर्णत्वाकडे नेताना अवघडल्यासारखं वाटत राहणं. वरील लक्षणे जर आपल्यामध्ये किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीमध्ये जाणवली तर आपल्या जवळच्या व्यक्तीला कसला तरी ताण आहे हे लक्षात येतं. काही वेळा काही शारीरिक वैद्यकीय कारणंही असू शकतात, परंतु वैद्यकीय इलाज झाल्यावर पण लक्षणे दिसत असतील तर निश्चितच ताण आहे असं समजावं आणि त्यावरती योग्य ते कार्य करावं. आता आपण ताणाची कारणे बघूया. ताण निर्माण होण्याचे अनेक कारणं असू शकतात, जसं की कामाचा ताण, कामाच्या ठिकाणी अति काम असणं, वेळ कमी आणि काम जास्त अशा स्वरूपाचं काम असणं, नोकरीच्या ठिकाणी असणारी स्पर्धा, अनिश्चितता, सहकाऱ्यांसह बेबनाव मतभिन्नता इत्यादी गोष्टीमुळे ताण निर्माण होतो. आर्थिक समस्या असणं किंवा इन्कम कमी असणं, खर्च जास्त असणं, अनपेक्षित खर्च वाढणं, आर्थिक नियोजन करण्यात अडचणी येणं, कुटुंब आणि नातेसंबंधात समस्या असणं, जोडीदारासोबत काही वादविवाद असणं, नातेसंबंधात वाद असणं, वैवाहिक समस्या असणं किंवा जोडीदाराकडून भावनिक आधार न मिळणं, नोकरी करत असताना शिकत असतानाची धावपळ, वेळेचं नियोजन न करता येणं यामुळेही ताण निर्माण होतो. वातावरणातील घटक, नैसर्गिक आपत्ती, प्रदूषण, आजूबाजूला कायम गोंगाट, आवाज असणं, शांतता न मिळणं यामुळेही ताण निर्माण होऊ शकतो. सामाजिक दबाव. सामाजिक दबाव असणं, आपल्या परिवाराकडून आपल्याविषयी असणाऱ्या अपेक्षांचा दबाव असणं, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी टिकून राहण्याच्या स्पर्धेचा दबाव असणं, सामाजिक भेदभाव असणं यामुळेही ताण निर्माण होतो. भूतकाळातील घटना किंवा आघात. आयुष्यात घडून गेलेल्या नकारात्मक घटनांमुळे मनावर आघात झालेला असणं यामुळे ताण निर्माण होतो. तेव्हा नकारात्मक गोष्टींचा मनावरती जास्त परिणाम न घेता काही गोष्टी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणं खूप गरजेचं असतं, तरच ताण कमी होईल, अन्यथा वाढतच जातो. जर तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरी करत असताना, शिकत असतानाची धावपळ, वेळेचं नियोजन जर तुम्हाला करता आलं नाही तरीही ताण निर्माण होतो. तेव्हा योग्य नियोजन करण्याचा नक्की प्रयत्न करा. वातावरणातील घटकामुळेही ताण निर्माण होऊ शकतो. सामाजिक दबाव आहे, यामुळेही ताण निर्माण होऊ शकतो. तेव्हा सामाजिक दबावाखाली न राहता योग्य त्या गोष्टीचं योग्य ते नियोजन करून मोजक्याच व्यक्ती तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर ठेवल्या तर तुम्ही नकारात्मक गोष्टीपासून दूर राहू शकता आणि तुमच्यामध्ये सकारात्मकता वाढू शकते. तेव्हा चांगल्या गोष्टी शिकण्याचा आणि चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ताण निर्माण होणार नाही. अति जबाबदाऱ्या असणं, एका वेळी अनेक भूमिका पार पाडाव्या लागत असणं, अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडत असतानाही ताण निर्माण होतो. जीवनशैली, यामध्ये व्यायामाचा अभाव, अतिव्यसन, पौष्टिक सकस अन्न न खाणं, कुठल्याही गोष्टीत सातत्य नसणं, नियोजन नसणं यामुळेही ताण निर्माण होतो. अनिश्चितता, आपल्या भविष्याबाबत, कुटुंबाबद्दल चिंता वाटत राहणं, अनिश्चितता वाटत राहणं यामुळेही ताण निर्माण होतो. तर वरील सर्व कारणांमुळे ताण निर्माण होऊ शकतो. ताण निर्माण होणं हे नैसर्गिक आहे हे आधीच लक्षात घेतलं पाहिजे. अतिताण हा मानसिक शारीरिक आरोग्यावर परिणाम करतो. ताणाचे वेळीच नियोजन जर केलं नाही तर त्याचे गंभीर परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही पडतात. तेव्हा ताणाचं योग्य नियोजन करण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं नोकरी, व्यवसाय, व्यक्तिमत्व, क्षमता अशा सर्वच घटकांवर त्याचा परिणाम होणार नाही. त्यामुळे वेळीच ताणाची कारणे ओळखून ताणाचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. ताणाची लक्षणे, कारणे बघितल्यावर आता आपण ताणाचं नियोजन कसं करता येईल याबाबत थोडंसं बघूया. तर ताणाचं नियोजन करणंही खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही तुमचं ध्येय गाठू शकता. त्यासाठी नियोजन करा. ताणाचं नियोजन यासाठी तुम्ही तज्ज्ञांची मदत घ्या. हल्ली मानसतज्ज्ञ, समुपदेशक मंडळी ताण कमी करण्यासाठी अनेक कार्यशाळा घेत असतात, व्यक्तिगत मार्गदर्शनही करतात. आपल्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देऊन आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, ताण असेल तर वेळीच तज्ज्ञांची मदत घ्या. ही तज्ज्ञ मंडळी आपली सगळी माहिती गोपनीय ठेवते, त्यामुळे तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये कोणतेही प्रॉब्लेम येत नाहीत.
त्याचप्रमाणे व्यायाम. नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. नियमित व्यायाम शारीरिक आरोग्यासाठी तर महत्त्वाचं आहेच, तसेच मानसिक आरोग्य सदृढ राहण्यासाठी पण व्यायाम आवश्यक आहे. व्यायाम केल्याने आपल्या डोक्यातील विचारांची शृंखला काही वेळासाठी खंडित होते. विचारांचा गुंता होण्यापासून परावृत्त होतो आणि काही वेळाने आपण परत नव्याने विचार करू शकतो. तेव्हा व्यायाम शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो करावाच. सकस आहार. सकस आहार, जेवणाच्या वेळा सांभाळणं, आपल्या जेवणातून चौकस आहार मिळणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे झोप. पुरेशी झोप घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कमीत कमी 6 तास शांत झोप होणं गरजेचं आहे. कुठल्याही कारणाने झोप होत नसेल तर वेळीच तज्ज्ञांची मदत घ्या. वास्तववादी ध्येय असावे. आपल्या व्यक्तिगत किंवा व्यावसायिक आयुष्यातील जी ध्येय आहेत ती वास्तववादी असावीत. आपलं ध्येय ठरवताना आपल्या क्षमता, कुवत, ज्ञान, पात्रता या सगळ्यांचा विचार करून आपलं ध्येय ठरवावं आणि ध्येय ठरविल्यावर ते पूर्ण होण्यासाठी वास्तववादी प्रयत्न सातत्याने व्हायला हवे. मनाला आराम देणारे काही उपाय. दीर्घ श्वसन, स्नायू रिलॅक्स होण्यासाठीचे काही व्यायाम, प्राणायाम, श्वसनाचे विविध प्रकार सातत्याने करणं, अधूनमधून व्यायाम करत राहणं, दीर्घ श्वसन करणं यासारख्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तसेच body massage, head massage, steam घेणं या उपायांमुळे मन आणि शरीर रिलॅक्स होतं, ताण कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही छंदही जोपासू शकता. प्रत्येक व्यक्तीला कुठला ना कुठला तरी छंद असला पाहिजे. आपल्याला मनापासून आवडणारी गोष्ट कृती केल्याने मन आनंदी आणि प्रसन्न होतं, मनावरील ताण कमी होतो. एक तरी छंद असा असावा की ज्यात आपण रमू शकतो आणि काही वेळासाठी का होईना आपल्याला ज्यात आपण रमू शकतो आणि काही वेळासाठी का असेना आपल्या आयुष्यातील दुःख, वेदना, संकट, तणाव या सगळ्यांचा आपल्याला विसर पडेल आणि आपण रिचार्ज होऊ, असा छंद नक्की जोपासा. संपर्क. आपल्याला मोकळं, निवांत, प्रसन्न वाटेल असं वर्तुळ स्वतःकरता निर्माण करणं, अशा वर्तुळाचा भाग असणं, आपल्या जवळचे मित्र, नातेवाईक ज्यांच्याशी बोलून आपल्याला मोकळं वाटतं, काही लपवावं लागत नाही, आपण आहोत तसे स्वीकारलं जातो, असं वर्तुळ ओळखणं व त्या वर्तुळाशी संपर्कात राहणं फार गरजेचं आहे. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. समाजापासून दूर फार वेळ राहू शकत नाही. माणूस एकटा पडला की ताण अजून वाढू शकतो. फक्त योग्य व्यक्तीच्या संपर्कात असणं मात्र खूप गरजेचं आहे. तेव्हा आयुष्यामध्ये थोडीच माणसं कमवा, पण ती चांगली कमवा, जेणेकरून तुमचं सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहील. व्यक्त व्हा. आपल्या मनातील भावना व्यक्त करा. मित्र, समुपदेशक, मानसतज्ज्ञ इत्यादीपैकी ज्यांच्याशी बोलावंसं वाटतं त्यांच्याशी मन मोकळेपणाने बोला. व्यक्त व्हा. आपले विचार लिहून काढा. व्यक्त झाल्याने आपल्या मनातील कोंडमारा कमी होतो. स्क्रीन टाईम कमी करा. सतत तणाव, भांडण असलेल्या बातम्या, चित्रपट, सिरियल बघणं टाळा. कमीत कमी मोबाईल वापरण्याचा प्रयत्न करा आणि पुस्तकांचं वाचन करा. ते तुम्हाला ज्ञानाची भूक तर भागवतीलच, त्याचप्रमाणे तुमच्या वर्तनामध्ये बदल करण्यासाठी पण तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. जेवढ्या जास्त शारीरिक क्रिया होतील तेवढं शरीर आणि मन सक्रिय होतं. आपण मनाने आणि शरीराने सक्रिय असणं आवश्यक आहे. कोणतंही व्यसन करू नका. भरपूर पाणी प्या. शरीरातील पाण्याची कमतरता शरीराच्या क्षमता कमी करतं, त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण संतुलित ठेवा. भरपूर पाणी प्या. त्यामुळे तुमच्या शारीरिक क्रिया सुरळीत होतील आणि तुम्हाला शारीरिक त्रास कमी होतील आणि तुम्ही दिवसभर नेहमी आनंदी आणि उत्साही राहाल. तेव्हा पाण्याचं प्रमाणही वाढवा. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ताणाचं योग्य ते व्यवस्थापन करू शकता. तेव्हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.